आज आपण बनवू रव्याचे लाडू. त्यासाठी आपण इथे घेतलेले चार वाटी रवा. वाटीनं चार वाटी रवा मोजून घ्यायचा आहे. Healthy Food यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा रवा आपल्याला एक वाटी तूप टाकून भाजून घ्यायचा आहे आणि गॅसचा फ्लेम कमी ठेवून आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. साधारण दहा मिनटं लागतात आपल्याला रवा भाजायला. थोडासा लालसर होईपर्यंत भाजायचा अशा पद्धतीने. आता आपला रवा भाजून तयार झालेला आहे. दहा मिनटानंतर हा बाजूला ठेवून देऊ आणि नंतर आपण एक पातेलं घेऊ. त्या पातेल्यामध्ये आपल्याला दोन वाट्या पाणी टाकायचं आणि दोन वाट्या साखर टाकायची आणि हा पाक आपल्याला उकळून घ्यायचा आहे. एक उकळी आली की एकच मिनटं पाक आपल्याला उकळून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपला पाक तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये इलायची टाकू बारीक कुटून आणि हा पाक आपल्याला रव्या भाजलेल्या रव्यामध्ये टाकायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि अर्ध्या तासानंतर आपल्याला मिश्रण थोडं थंड होऊ द्यायचं आणि नंतर याचे लाडू बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने रव्याचे लाडू बनवून बघा, बनवायला खूप सोपे आहे आणि लवकर बनतात. अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे. असे आपले रव्याचे लाडू तयार आहे. हेल्दी आणि टेस्टी पण आणि बनवायला पण खूप सोपे आहे.